श्रोते हो, आज या ठिकाणी अहिंसा दिन म्हणजेच rashtrapita Mahatma Gandhi यांच्या 155व्या आणि लालबहादूर शास्त्री यांच्या 120व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी देशवासियांना मी सदिच्छा देऊन मानाची जयक्रांती करतो. कारण महात्मा गांधी म्हटलं की आपल्या पुढं उभं राहतं ते भारतीय स्वातंत्र्य समर. कारण या व्यक्तीने खादीचा प्रचार केला आणि त्यांच्याकडे जी तीन माकडं होते ते चीन मार्गे जपानला जात असताना त्यांना ते शिल्प मिळालं होतं की एकाच्या तोंडावर हात आहे, एकाच्या कानावर हात आहे आणि एकाच्या डोळ्यावर हात आहे. म्हणजे बुरा मत देखो, बुरा मत सोचो, बुरा मत सुनो. तर मला असं वाटतं की एवढं गांधीजीचं शिल्प सांगत असताना सध्या मात्र त्याच्या उलटंच समाज करतो आहे. त्यामध्ये आणखीन एक मर्कट जोडलेला आहे आणि तो सोशल मीडिया मर्कट आहे. कारण आधुनिकतेनुसार या युगानुसार हे सोशल मीडिया जे काही ट्रेंड आता आलेला आहे, सगळी तरुण पिढी या सोशल मीडियाच्या नादी लागून वाचन संस्कृती पार विसरून गेलेला आहे. आपण ग्रंथालयाची निर्मिती केलो, पण या ग्रंथालयांना उरजोड ही आता सोशल मीडिया संस्कृती झालेली आहे. म्हणून महात्मा गांधी यांनी जे काही लढा दिला, त्यांनी वर्णद्वेष याच्यावर लढा दिला. आपला दक्षिण आफ्रिकेत त्यांनी 21 वर्ष वास्तव्य केले. एका व्यापारी भारतीयांचा त्यांनी त्या ठिकाणी खटला चालवला. जवळपास 3 वर्ष इंग्लंडमध्ये त्यांनी वास्तव्य केलं. असं पूर्ण जग ज्यांना अहिंसा आणि सहिष्णुताचे पुजारी म्हणतो, ते रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम हे जे काही त्यांच्याकडं भजन होतं ते भजन गायचे आणि चरख्यावर सूत कातत कातत आपल्याला खादीचं महत्त्व सांगून या आम्हा भारतीयांना खादीचा मूलमंत्र दिला. आजही बघा की आपण खादीचा कपडा हा खादी ग्रामोद्योगमधून आपण विकत घेतो आणि आज 2 ऑक्टोबर आहे, आजपासून त्यांच्या सबसिडीला सुरुवात होती. पण त्या ठिकाणी जे काही खादी प्रिय आहेत तेच त्या ठिकाणी जाऊन खरेदी करतात, अन्यथा फॅशन युगाचे कोणीही तरुणाई त्या ठिकाणी फिरकतही नाही. मग महात्मा गांधीच्या कमरेला धोतर आणि एक घड्याळ आणि हातामध्ये काठी हा घेणारा एक सोज्वळ स्वभावी पण क्रांतिकारी विचार असलेला किंवा मला स्वातंत्र्य या ठिकाणी मिळालंच पाहिजे हा आग्रह धरणारा आणि जहाल मताला आणि आपल्या मवाळ मताला दोघांची सांगड घालणारा हा जो अवलिया होता, यांची आज 155वी jayanti आहे. कारण 1869 या दिवशी त्यांचा जन्म झाला आणि एका दुर्दैवी अशा घटनेमध्ये त्यांचा या ठिकाणी 30 जानेवारी रोजी अंतही झाला. अशा आजच्या दिनी महात्मा गांधी यांना आवडणारं जे शिल्प होतं त्या शिल्पामध्ये 3 माकडं होते, पण आधुनिक काळामध्ये एक सोशल मीडियाचं जे बंदर आहे ते मध्ये ॲडिशनल झालेला आहे आणि त्यावरती ही माझी एक आजची कविता आहे, मर्कटांची चर्चा संवाद. या सदरामध्ये गांधी बापूंचे आम्ही मर्कट शिल्पे, गांधी बापूंचे आम्ही मर्कट शिल्पे, आताशी त्यात एकाची भर पडली, आताशी त्यात एकाची भर पडली. वाईट बोलणे, ऐकणे, पाहणे, त्यातच सोशल मीडियाची सवयच जडली, त्यातच सोशल मीडियाची सवयच जडली. 1900 वर्षी चीनच्या मार्गे जापानला, 1900व्या वर्षी चीनच्या मार्गे जापानला जाताना गांधी बापूंशी मैत्री जडली, गांधी बापूंशी मैत्री जडली. 2 ऑक्टोबर 1969ला गांधी जन्म, 2 ऑक्टोबर 1969ला गांधी जन्म. आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवशी देशाने सार्वजनिक सुट्टी जगजाहीर भोगली, सार्वजनिक सुट्टी जगजाहीर भोगली. चरख्यावर सूत कातलेल्या धाग्याने, चरख्यावर सूत कातलेल्या धाग्याने खादीची संस्कृती भारतात रुजविली, खादीची संस्कृती भारतात रुजविली. कठी धोतर आणि घड्याळ हाती काठी, कठी धोतर आणि घड्याळ हाती काठी, सभ्य राहणीमानाची सवय भावली, सभ्य राहणीमानाची सवय भावली. आजही आम्हा चौघांना पाहता क्षणी, आजही आम्हा चौघांना पाहताच क्षणी भारतीयांना गांधी बापूंची सय झाली, भारतीयांना गांधी बापूंची सय झाली. आजपर्यंत गांधी पुतळ्या समीप आम्ही, आजपर्यंत गांधी पुतळ्या समीप आम्ही समर्पक शिल्प म्हणून प्रसिद्धीस आली, समर्पक शिल्प म्हणून प्रसिद्धी मिळाली. 155व्या गांधी jayanti दिनी अभिवादन करताना आमच्या संख्येत, 155व्या महात्मा गांधी jayanti दिनी अभिवादन करताना आमच्या संख्येत एका बंदर शिल्प मर्कटाची भर पडली. बहादरपुरी कविराज गोपाळ सुताची, बहादरपुरी कविराज गोपाळ सुताची लेखणी आज शब्दबिंब लिहून थांबली, आज शब्दबिंब लिहूनच थांबली. जय क्रांती.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण तीन मरकट आणि चौथं मरकटसुद्धा या कवितेच्या माध्यमातून या ठिकाणी रुजवलेलं आहे आणि ते सत्य आहे. आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून हे चौथं माकड जनमनामध्ये घर करून बसलेलं आहे. म्हणून आजच्या दिनी आपण या ठिकाणी सुंदर अशी कविता आणि महात्मा गांधी यांच्या 155व्या जयंतीच्या निमित्ताने आपण लोकांना सदिच्छा दिलात आणि आपले विचार प्रकट केलात, त्याकरिता धन्यवाद.